स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, यंदाची श्रावण महिन्याची सुरुवात ही सोमवारपासून झाली आहे. श्रावण महिन्यातील सोमवार हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी जर भगवान शिव यांची भक्तिभावाने आणि मनातून परमश्रद्धेने जर सेवा केली तर शिव त्यांच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण करतात असे मानले जाते. तर बघा, दुसऱ्या श्रावण सोमवारी शुभ संकेत निर्माण झाले आहेत. तर बारा ऑगस्टला हा दुसरा श्रावणी सोमवार असणार आहे. या दिवशी लक्ष्मी नारायण योग आणि शशराजयोगाचा योग जुळून आला आहे. महादेवाची पूजा करून जलाभिषेक आणि रुद्राभिषेक केला जातो. त्याचबरोबर बघा, दुसऱ्या श्रावण सोमवारी शिवमूठ म्हणून तीळ वाहण्याची सुद्धा परंपरा आहे. तसेच बघा, या श्रावणातील दुसऱ्या सोमवारी आपल्याला आपल्या घरातील व्यक्तींच्या आरोग्यासाठी किंवा आपल्या जीवनामध्ये जर खूप आर्थिक संकटे येत असतील तर यासाठी आपल्याला काही प्रभावी सेवा आणि उपाय करायचे आहेत. तर उद्या आपल्याला श्रावणी सोमवारी कोणते उपाय करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, श्रावणातील प्रत्येक सोमवारी भगवान शिवशंकराची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, या श्रावणातील सोमवारी आपल्याला भगवान शिवांसाठी व्रतसुद्धा ठेवायचे आहे. तर बघा, आपण पहिल्या श्रावण सोमवारी तर भक्तिभावाने शंकर भगवान यांची पूजा केली, अर्चा केली, त्यांचा अभिषेक केला. त्याचप्रमाणे आपल्याला श्रावणातील दुसऱ्या सोमवारी सुद्धा भगवान शंकरांची पूजा करायची आहे आणि त्यांच्यासाठी व्रत देखील ठेवायचे आहे. तर बघा, जर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन शंकर भगवान यांची सेवा करायची असेल तर तुम्ही मंदिरातसुद्धा जाऊन त्यांची सेवा करू शकता, त्यांना अभिषेक घालू शकता. त्याचबरोबर बघा, मंदिरामध्ये जाऊन आपण अभिषेक करू शकतो. तसेच बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये देखील भगवान शंकरांची विधिवत पूजा करायची असते. त्याचबरोबर बघा, श्रावणातील दुसऱ्या सोमवारी भगवान शंकरांना पांढरे तीळ वाहण्याची परंपरा आहे. त्याचबरोबर बघा, भगवान शंकरांना दुसरी शिवामूठ म्हणजे पांढरे तीळ अर्पण केले जातात. तर शिवामूठ तीळ अर्पण केल्याने आपल्या घरातील सर्व समस्या दूर होतात आणि घरातील व्यक्तींच्या आरोग्याचे सुद्धा समस्या दूर होतात असे म्हटले जाते. भगवान शिव यांना तीळ अर्पण केल्याने मनुष्याच्या सर्व पापांचा नाश होतो असे सुद्धा म्हटले जाते. तर बघा, कळत नकळत आपल्या हातून कधी ना कधी चुका होत असतात. तर झालेल्या चुकांपासून आणि आपल्या हातून जर काही पाप घडले तर यातून मुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला श्रावणातील दुसऱ्या सोमवारी भगवान शिव यांचा अभिषेक करायचा आहे, त्यांना मनापासून माफी मागायची आहे आणि त्याचबरोबर बघा, शिवामूठ म्हणून आपल्याला तीळ अर्पण करायचे आहेत. तसेच बघा, जर तुमच्या घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल, कुठलाही तिला दवाखाना करून किंवा कुठल्याही प्रकारचा गुण येत नसेल, ती सतत आजारी राहत असेल, तिला कुठल्या ना कुठल्या कारणाने तिचे सारखं दुखत खुपत असेल, अशा प्रकारचे जर तुमच्या घरामध्ये कुठली व्यक्ती असेल तर तर त्या व्यक्तीसाठी आपल्याला दुसऱ्या श्रावण सोमवारी एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरामध्ये खूप आर्थिक संकटे असतील किंवा जर पैसा टिकत नसेल, आपल्याला व्यापार उद्योगधंदा चालत नसेल, अशा प्रकारच्या जर समस्या तुमच्या घरामध्ये देखील उप होत असतील तर या श्रावणातील दुसऱ्या सोमवारी आपल्याला यासाठी सुद्धा उपाय करायचा आहे. तर बघा, आजारी व्यक्तींसाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर बघा, श्रावणातील दुसऱ्या सोमवारी देखील आपल्याला भगवान शंकरांची विधिवत पूजा करायची आहे.
तर बघा, हा उपाय करत असताना आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. भगवान शंकर यांना आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तर बघा, अभिषेक करत असताना आपल्याला दूध, दही, पंचामृत याने आपण अभिषेक घालू शकता. त्याचबरोबर आपल्याला गंगाजलाने भगवान शंकर यांचा अभिषेक करायचा आहे. तर बघा, जर तुमच्याकडे गंगाजल उपलब्ध असेल तर ते थोडेसे गंगाजल त्या आपल्या घरच्या पाण्यामध्ये मिसळून आपल्याला भगवान शंकरांना अभिषेक घालायचा असतो. तर बघा, अभिषेक घालत असताना आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. तर बघा, हा उपाय आपल्या घरातील आजारी व्यक्तींसाठी आपण करणार आहोत. तर बघा, भगवान शिव यांना आपल्याला अभिषेक करताना महामृत्युंजय मंत्र जपायचा आहे. तर बघा, जर तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल तर या जपाकरिता ती सर्वात चांगली असते. तर रुद्राक्षाच्या माळेने जप केल्याने भगवान शंकर आपल्यावर लवकर प्रसन्न होतात आणि ती सेवा लवकर फलित ठरते असे सुद्धा म्हटले जाते. आणि भगवान शिव यांना रुद्राक्ष फार आवडतात, म्हणूनच बघा भगवान शंकरांच्या सेवेसाठी रुद्राक्षाची माळ ही खूप महत्त्वाची मानली जाते. तर बघा, आपल्याला अभिषेक करत असताना रुद्राक्षाच्या माळेने किंवा तुम्ही अभिषेक करत करत सुद्धा महामृत्युंजय मंत्र म्हणू शकता. तर बघा, मंत्र असा की ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्यू मोक्षयमामृता हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे हा महामृत्युंजय मंत्र जपल्याने आपल्या ज्या काही आरोग्याच्या समस्या असतील त्या सर्व हळूहळू दूर होतात असे सुद्धा म्हटले जाते. तर बघा, आजारी व्यक्ती जर ही स्वतः सेवा करू शकत असेल तर त्या व्यक्तीने अवश्य ही सेवा करावी. आणि मात्र बघा, जर ती व्यक्ती ही मंत्र म्हणू शकत नसेल किंवा ही सेवा करू शकत नसेल तर त्या व्यक्तीसाठी आपण आपल्या घरातील कोणतीही व्यक्ती ती सेवा करू शकते. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला मंत्र जाप करायचा आहे आणि आपल्याला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर बघा, जे अभिषेकाचे पाणी शिल्लक राहिलेले असते ती ते तीर्थ म्हणून त्या आजारी व्यक्तीला प्यायला द्यावे आणि त्याच्याकडून आपल्याला एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्र जाप करून घ्यायचा आहे. आणि जी विभूती राहते किंवा शंकरांची जी विभूती असते ती विभूती आपल्याला त्या आजारी व्यक्तीच्या कपाळाला लावायची आहे. तर बघा, श्रावणातील हा सर्वश्रेष्ठ सोमवार आहे आणि या दिवशी जर आजारी व्यक्तीला जर हे तीर्थ प्यायला दिले आणि त्याच्याकडून जर आपल्याला थोडीशी कुठली सेवा भगवान शंकरांची करून घेता आली तर आपण नक्की करून घ्यावी किंवा त्याच्यासाठी आपल्याला ही प्रभावी सेवा करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे जर आजारी व्यक्तींच्यासाठी आपण हा उपाय केला तर नक्कीच त्या त्या आजारी व्यक्तीचे आजारपण हळूहळू बरे व्हायला लागते. तसेच बघा, जर तुमच्या घरामध्ये खूप आर्थिक संकटे आहेत, तुम्हाला पैशा बाबतीतील काही समस्या असतील किंवा तुमच्या घरामध्ये पैसा शिल्लक राहतच नसेल, आलेला पैसा कुठल्या ना कुठल्या मार्गाने तो जातच असेल, अशा प्रकारे जर तुमच्या घरामध्ये खूप तंगी चालत असेल, पैशाबाबतीतील काही समस्या उद्भवत असतील तर या श्रावण सोमवारी आपल्याला तिळाचा महा उपाय करायचा आहे. तर बघा, संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला संपूर्ण महादेवांची पूजा करून घ्यायची आहे, त्यांना अभिषेक घालायचा आहे, त्यांना नैवेद्य, दूध, फळे अर्पण करायचे आहेत, त्यांना बेल अर्पण करायचं आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला महादेवांसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्याला महादेवांना प्रार्थना करायची आहे की आपल्या घर घरामध्ये जी काही आर्थिक संकटे असतील किंवा तुमच्या ज्या काही पैशाबाबतीतील समस्या असतील त्या दूर व्हाव्यात म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हातामध्ये एकवीस तीळ घ्यायचे आहेत आणि एकवीस पांढरे फुले घ्यायचे आहेत आणि एकवीस बेलपत्र घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे ती मूठ आपल्या हातामध्ये ठेवायची आहे आणि आपल्याला महादेवांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर बघा आपल्या मुठीतील ते सर्व आपल्याला महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या सर्व आर्थिक सम समस्या दूर होतात आणि तुमच्या पैशाबाबतीतील असेल किंवा तुमच्या ज्या काही आर्थिक संकटे असतील, तुमच्या आर्थिक समस्या असतील या सर्व दूर व्हायला सुरुवात होते. तर बघा श्रावणातील हा दुसरा सोमवार हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या श्रावणातील सोमवारी तिळाची शिवमूठ वाहिल्याने घरातील व्यक्तींचे आरोग्य सुधारते, आर्थिक समस्या सुधारतात, त्याचबरोबर आपण केलेल्या सर्व पापांचा नाश होतो असे सुद्धा म्हटले जाते. म्हणूनच या श्रावणातील दुसऱ्या सोमवारी आपल्याला अशा प्रकारे पूजा करायची आहे आणि भगवान शंकर यांना आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर बघा अशा प्रकारे आपण श्रावणातील दुसऱ्या सोमवारची माहिती पाहिली. तर ती माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.